नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. खुश खबर, अठ्याहत्तर लाख सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली, मोठी बातमी, दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर स्पष्टीकरण पाहूया. बातमीचे टायटल आहे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यासाठी आली मोठी आनंदाची बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये मित्रांनो नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, अठ्याहत्तर लाख सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. चला तर पाहूया स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतनधारक कल्याण विभाग D O P P W ने सुरू केलेल्या विशेष मोहीम कौटुंबिक निवृत्ती वेतनांच्या जीवनात आशेचे किरण निर्माण केला आहे. या मोहिमेने अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली तक्रारीचे निराकरण करून हजारो कुटुंबांना आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांतता प्रदान केली आहे. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी निवृत्ती वेतन निवृत्ती वेतन च्या संदर्भामध्ये डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी एक महिन्याची विशेष मोहीमचे उद्घाटन केले. म्हणजेच एक जुलैला राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी एक महिन्याच्या विशेष मोहिमेचे उद्घाटन केले. D O double P W च्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्याची ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट कौटुंबिक आणि निवृत्ती वेतन संबंधित तक्रारीचे जलद गतीने आणि प्रभावी निराकरण करणे होते. आणि या मोहिमेची अंतर्गत प्रगती आणि मोहिमेच्या पहिल्या दोन आठवड्यात लक्षणीय प्रगती झाली असून एकूण एक हजार आठशे एक्क्याण्णव कौटुंबिक निवृत्ती वेतन प्रकरणापैकी एक हजार एकशे चाळीस प्रकरणे निकाली काढले आहेत आणि ते साठ टक्क्यापेक्षा जास्त निराकरण दर दर्शवते. या यशामुळे अनेक कुटुंबांना दीर्घकाळ प्रतीक्षित असलेल्या निवृत्ती वेतनाचा लाभ मिळाला. या मोहिमेचे वैशिष्ट्य म्हणजे छेचाळीस मंत्रालय आणि वित्त विभागाचे समन्वित प्रयत्न, एकत्रित प्रयत्नामुळे गुंतागुंतीच्या प्रकरणाचे देखील कार्यक्षमतेने निराकरण करणे शक्य झाले आणि प्रत्येक प्रकरणाच्या विशिष्ट गरजा लक्षात घेऊन संबंधित विभागाच्या त्वरित कारवाई केली आणि दीर्घकालीन प्रतीक्षेनंतर न्याय खंडवा, मध्य प्रदेश श्री शिवानी अनिया यांच्या प्रकरणात दोन हजार सतरा पासूनची प्रलंबित असलेली कौटुंबिक निवृत्ती वेतन मंजूर अखेर मंजूर करण्यात आले. रेल्वे मंत्रालयाच्या सहाय्याने तिला सुमारे नऊ पॉईंट ऐंशी लाख रुपयाची थकबाकी आणि नियमित मासिक कौटुंबिक वेतन मिळाले. आणि चुकीच्या निवृत्ती वेतनाची सुधारणा बिहारमधील मुंगेर येथील श्री जी जम नजमा खातून यांना दोन हजार तेरा पासून त्यांच्या हक्कापेक्षा कमी निवृत्ती मिळत होते आणि डी ओ डब्ल्यू पी च्या हस्तक्षेपामुळे नऊ पॉईंट त्र्याऐंशी लाख रुपये इतकी जास्त रक्कम थकबाकी मिळाली आणि त्यांचे निवृत्ती वेतन सुधारित करण्यात आले आहेत. आणि चुकीची वसुली विना निराकरण करण्यासाठी पांडेचेरीतील श्री सोत प्रतिभा सूरज यांच्या प्रकरणात त्यांच्या मृत पतीच्या ग्रॅज्युएटीची चुकीची वसुली करण्यात आली होती. D O double P O D ने च्या प्रयत्नामुळे दहा पॉईंट पंचवीस लाख रुपयाची ग्रॅज्युएटी परत मिळाले. या मोहिमेचे विशिष्ट म्हणजे छेचाळीस मंत्रालय आणि विभागाचे समन्वित प्रयत्न सुरू आहे. एकत्रित प्रयत्नामुळे गुंतागुंतीचे प्रकरण देखील कार्यक्षमतेपेक्षा अधिक निराकरण करणे शक्य आहे. प्रत्येक प्रकरणाच्या विशिष्ट गरजा लक्षात घेऊन संबंधित विभागाने त्वरित कारवाई केली आहे. दीर्घकालीन प्रतीक्षेनंतर न्याय खांडवा मध्य प्रदेश श्री सुनवानी आणि या, या प्रकरणात तसेच दोन हजार सतरा पासून प्रलंबित असलेले कौटुंबिक निवृत्ती वेतन अखेर मंजूर करण्यात आले. रेल्वे विभागाच्या सहकार्याने तिला सुमारे नऊ पॉईंट ऐंशी लाख रुपयाची थकबाकी व नियमित वार्षिक मासिक कौटुंबिक वेतन सुरू झाले. चुकीच्या निवृत्ती वेतनामुळे सुधारणा. बिहारमधील मुंगेर यांनी श्री नजमा खात्यातून दोन हजार तेरा पासूनच्या हक्कापासून निवृत्ती वेतन मिळत होते मिळत होते आणि D O D O double P च्या हस्तक्षेपामुळे नऊ पॉईंट तीन लाख रुपयाची जास्त रकमेची चुकीची वसुलीचे निराकरण करून पांडिचेरीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा निर्णय दिला असून त्याही संबंधात संबंधित प्रकरणामध्ये ग्रॅज्युएटी दहा पॉईंट पंचवीस लाख झाली. वडील म्हणून वाढीव दराने निवृत्ती वेतन. जम्मू काश्मीरमध्ये श्री नीलम कुमारी यांच्या पन्नास टक्के वाढीव दराने कौटुंबिक निवृत्ती वेतनाचा हक्क मिळाला, परंतु सामान्य दराने निवृत्ती वेतन दिले जात होते आणि संरक्षण संरक्षण मंत्रालयाच्या सहकार्याने त्यांना तीन पॉईंट सत्तर लाख रुपयाची थकबाकी व वाढीव दराने निवृत्ती वेतन मंजूर केले. वृद्ध निवृत्तीधारकांना मदत आणि उत्तराखंड मधील अठ्ठ्याऐंशी वर्षीय श्री सुगंगादेवी यांना वयाच्या ऐंशी वर्षानंतर मिळाले अतिरिक्त कुटुंब निवृत्ती वेतन मिळत नव्हते. डी ओ डब्ल्यू पी च्या हस्तक्षेपामुळे तीन पॉईंट बहात्तर लाख रुपयाची थकबाकी मिळाली, त्यामुळे निवृत्ती वेतनाचे वेतन सुधारित करण्यात आले. मोही या मोहिमेमुळे विशेष अशी केवळ आर्थिक मदत झाली नाही तर केवळ आर्थिक न्यायही मिळवून दिला आहे आणि त्यामुळे प्रदीर्घ प्रकरणे असलेली निराक निराकरण करण्यात आली असून निवृत्तीधारकांना शासन व्यवस्थेतील विश्वास वाढला आहे. विशेषतः वृद्ध आणि एकाकी निवृत्ती वेतनासाठी मोहीम वरदान ठरत आहे. म्हणून भविष्याचा मार्ग या मोहिमेच्या यशामुळे अशा प्रकारच्या उपकरणाची नियमित गरज असल्याचे स्पष्ट झाले आहे. D O डबल पीओ डी ने भविष्यात अशा मोहिमा राबवणे राबवण्याचे संकेत दिले आहे. याशिवाय निवृत्तीवेतन प्रक्रिया सुलभ प्रक्रिया आणि डिजिटलायझेशन करण्यासाठी भर दिला आहे, जेणेकरून भविष्यात अशा समस्या उद्भवणार नाही. यासाठी D O double P O D ने विशेष मोहीम करून शासनाच्या संवेदनशीलतेची आणि कार्यक्षमतेची उत्कृष्ट उदाहरणे दिली आहे. या मोहिमेमुळे हजारो कुटुंबाचे जीवन सकारात्मक बदलून गेले आहे आणि निवृत्ती वेतनाच्या कल्याणासाठी प्रयत्नही भविष्यातही सुरू राहणे महत्वाचे आहे. करिता Active Education YouTube चॅनलने सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे तक्रारीचे निवारण करण्यासाठी डी ओ डबल पी या संस्थेची डिजिटायझेशन करून सर्व प्रकरणे निकाली काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much. Lot of.